नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील पेन्शनधारकांसाठी सा. प्र. विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR हे संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील पेन्शनधारकांसाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय अर्थातच GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील पेन्शनधारकांसाठी सा. प्र. विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, state pensioners IMP शासन निर्णय. राज्यातील पेन्शनधारकांसाठी सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 23 जून रोजी महत्त्वपूर्ण अर्थातच GR शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार GR नमूद करण्यात आलेली आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर कार्यालयामध्ये निवृत्तीविषयक लाभ तसेच अनुषंगिक बाबीकरिता ये जा करण्याकरिता याशिवाय शासकीय कार्यालय, बँका, रेल्वे अशा सार्वजनिक ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी याकरिता निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची तरतूद ही राज्य सरकारकडून करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामध्ये ओळखपत्राचा नमुना हे विहित करण्यात आलेला आहे. बघा, GR व नमुना पुढील प्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकता. बघा, GR एकूणच काय सांगतोय. निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र व ओळखपत्राचा नमुना विहित करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक काय सांगतोय बघा. शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्यासाठी निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी व शासकीय रुग्णालयातील औषधोपचार ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक 23 फेब्रुवारी 2017च्या या परिपत्रान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर ओळखपत्राचा नमुना हे विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, सबब सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यासाठी खालीलप्रमाणे नमुना विहित करण्यात येत आहे. पाहू शकता, महाराष्ट्र शासन एकूण सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र असणार आहे. या ठिकाणी छायाचित्र असणार आहे, नाव व सेवानिवृत्तीच्या वेळी धारण केलेले पद, सेवानिवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक आणि ओळखपत्र क्रमांक, रक्तगट, विशेष आजार, भ्रमणध्वनी किंवा दूरध्वनी क्रमांक आणि निवासी पत्ता अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो सबब सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी आहेत यांच्यासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे.
बघा, तरी सर्व प्रशासकीय कार्यालये, विभाग यांना सूचित करण्यात येते की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना वरील नमुन्यात ओळखपत्रे देण्यात यावीत. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटावी. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. तसेच डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने राजेश बी गायकवाड. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही हा जो GR आहे तो GR या ठिकाणी पाहिलेला आहात. या ओळखपत्रामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नाव, त्यांनी धारण केलेले शेवटचे पद, आधार कार्ड क्रमांक, ओळखपत्र क्रमांक आणि सदर निवृत्ती वेतनधारकाचे छायाचित्र, रक्ताचा गट, मोबाईल नंबर, विशेष आजार आणि पत्ता म्हणजे निवासी पत्ता या बाबी सदर ओळखपत्रामध्ये नमूद आहेत. या ओळखपत्रामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी सदर शासन निर्णयानुसार संबंधित प्रशासकीय कार्यालयाने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वरील नमूद निर्णयातील ओळखपत्र या नमुन्यानुसार ओळखपत्र देण्याचे व त्यामागे राज्य शासनाचा गोल शिक्का देणे बंधनकारक असणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे राज्यातील पेन्शनधारकांसाठी सा. प्र. विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा जो शासन निर्णय आहे व GR काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.